मंडळी, प्रतीक पाटील साहेब आमचे कोल्हापूरचे, त्यांच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज कोल्हापूरमध्ये चंदगडमधील मलतवाडी गावामध्ये आमचे पारंपरिक सोंगी भजन चालू आहे. तरी प्रतीक पाटील चंदगडचे होल्डर यांचं आम्ही सोंग तयार करत आहेत आणि आमचे चालू आहे.
काय वट करायचं नाही.
अरे
आमच्या गावामध्ये शिगम्याला जी सोंग करतायत त्याची तयारी चालू आहे. तर मित्रांनो, तुम्ही त्यांची मजा घेऊ घेतच राहा. आता आमचे सर बोलणार माझ्याबद्दल.
चंदगड तालुक्यामध्ये मलतवाडी हे गाव अगदी प पुरातन काळापासून काही संस्कृती जपणारं गाव आहे आणि ह्या गावामध्ये बरेचसे सांस्कृतिक कार्यक्रम केले जातात. त्यामध्ये शिमगोत्सव केला जातो. परंपरेनुसार शिमग्यापासून ते रंगपंचमीपर्यंत पर्यंत दररोज संध्याकाळी आम्ही सोंगं काढून भारतीय संस्कृती जपण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो प्रयत्न आम्ही आज मलतवाडी गावामध्ये करत आहोत आणि ते तुम्हाला प्रतीक पाटील यांच्या चॅनेलवरून आम्ही पब्लिक करत आहोत आणि प्रत्यक्ष या प्रतीक चॅनेलचे मालक प्रतीक यांनाच आम्ही आज प्रथम दर्शनी पहिल्यांदा सोंग काढून गावामध्ये संस्कृती जपण्याचा प्रयत्न आम्ही आज करत आहोत. तरी सर्वांनी या चॅनेलला तुम्ही बघत चला, अजून भरपूर पाच दिवस तुम्हाला कार्यक्रमाचा आनंद बघायला मिळेल.
मी पुढे पुढे व्हिडिओ
दिवस त्याचा दुसरा येऊ या लवकर मैदान नाटकं करून काय नाही रे लेका मी कधी नाही तर कोणाला सांगू का नाही.
हे करू बाई चॅनलला येऊ बाई.
चॅनेलला टाकूया. झालं भाऊ.
बघ काय आणि व्हायचं तयार पाहिजे काय
हे बघा
हाय शिमगा
हे अहो सर, हे परवीनला फोन लावा गेला.
मजा करीत जातो का
सर, रामदेव बघा. हो सर, हे रामदेव बघा. रेडिओ आहे मी फुल.
का सर लेस हा
दारासी हाय शिमगा, याहो सगळे याहो
ये ये
हा
सगळे सगळे जणी याहो आमच्या दारासी हाय शिमगा. झालं शिगमा.
फुल चंदगडी शिगमा मोठा झाला काय
अरे हनुमान काहीतरी बोलायचं रोल ड्रायव्हर ड्रायव्हर ड्रायव्हरचं बंदोबस्त ना रात्री आहे रे, बंदूक बी आहे, बंदूक आहे तुम्ही सगळं काय सांगितलं झालं.
इकडे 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 इकडे
बंदूक बंदूक होती नाही नाटकात
अरे हीच बंदूक आहे का बस
नाही तर बंदूक होती का?
होती किती
सच्चा हा सच्चा आणला सच्चा फोन कर.
ते नको रे सुन्या, पुरीनं काय घ्यायला नसतं असं विनोद घ्यायचं त्या पुरीने घेऊन काय करायचं ते बरोबर नाही. उरीनं घेतलं की बरोबर नाही ते.
तलवार आहेच काढूया.
अरे सोमू, कसं वाटतंय तुला जरा सांग जरा. अरे बोल की जरा, बोल ना, बोल जरा. इकडे बोल, इकडे बोल. हा बोल जरा. साडी घालण्याचा प्रयत्न करत आहे आम्ही त्याला. कसं वाटतंय?
एक नंबर.
तयार आहे की बाबा काय म्हणताय?
चालू कर.
आपल्या मलतवाडी गावामध्ये गेली पन्नास साठ वर्ष या ठिकाणी लोककला जपली जात आहे. त्यानिमित्तानं आम्ही दरवर्षी होळीच्या दिवसापासून शिमगोत्सव या ठिकाणी साजरा करत आहोत. या सुद्धा वर्षी दरवर्षी सालाबादाप्रमाणे यावर्षी सुद्धा आम्ही मलतवाडी गावामध्ये आपल्या सोंगांची परंपरा या ठिकाणी जपलेली आहे. गेली चाळीस पन्नास वर्ष या ठिकाणी आपण मलतवाडी गावामध्ये सोंग काढण्याचं काम दरवर्षीप्रमाणे करत आहोत. अतिशय लोकांचा चांगला प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला या सोंगांना बघण्यासाठी मिळत आहे. आपल्या गावची जी परंपरा आहे, मलतवाडी गाव हे लोककला जपणाऱ्यापैकी एक गाव आहे. आपलं मलतवाडी सांस्कृतिक केंद्र जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही. किनीकडे या भागा भागामध्ये असेल, आपल्या मलतवाडी गावाचं चुंगी भजन असेल, लेझिम पथक असेल, बरीच नाटकं सुद्धा या ठिकाणी आपण मलतवाडी गावामध्ये झालेली आहेत. तरी यावर्षी सुद्धा आम्ही आपल्या या सोंगांची परंपरा या ठिकाणी जपत आहोत. कोल्हापूरकर प्रतीक या यूट्यूब चॅनलला भेट देऊन या व्हिडिओला सबस्क्रायबर करा, लाईक करा आणि शेअर करा. एवढी आपणा सर्वांना एक मलतवाडी ग्रामस्थ म्हणून कोल्हापूरकर प्रतीक या यूट्यूब चॅनलला लाईक करा.
ना.
लाईट बापू इथनं चालू झाला.
ताटल्यांचं. हे प्रत्येकदा स्टॉप करतो. हलवले रे काय उडे बाबा उतरतो इथनं. काय रे?
याच्याकडे जा, याच्याकडे जा. हे गणेश घेतो.
बाबा काय व्हिडिओ.